एका तांत्रिकाच्या नादाला लागून काकांनी पुतण्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने खळबळ उडाली असून पोलिसांनी जेव्हा या घटनेची चौकशी केली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली आहे. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सरण सिंह असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून पियुष वय वर्षीय 16 असं हत्या झालेल्या पुतण्याचं नाव आहे. आरोपी सरण सिंह याच्या मुलाने आणि मुलीने काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. या दोन्ही घटनेने सरण सिंहला धक्का बसला होता आणि त्याच काळात तो एका तांत्रिकाच्या संपर्कात आला. यावेळी तांत्रिकाने त्याला सांगितले की तुम्हाला गृहदोष आहे आणि यातून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुमच्या मुला-मुलींच्या वयाच्या एका अल्पवयीन मुलाचा बळी द्यावा लागेल. तांत्रिकाच्या सांगण्यावरून सरण सिंहने प्लॅन आखला आणि पुतण्याला निर्दयीपणे संपवण्याचा कट रचला. नेहमीप्रमाणे शाळेत निघालेला पियुष संध्याकाळीपर्यंतही घरी परत आला नाही. कुटुंबियांनी त्याचा शोध घेतला पण तो परतला नाही. त्यानंतर त्याच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तो बेपत्ता झाला असल्याची तक्रार दाखल केली. CCTVमध्ये पियुषचा काका सरण सिंह संशयास्पद हालचाली करताना दिसला. यानंतर पोलिसांनी त्याला बुधवारी अटक करून गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांच्या चौकशीत आरोपीने सांगितले की पियुष आज शाळेत जात असताना त्याचे अपहरण केले आणि त्यानंतर त्याला आपल्या घरी आणून तांत्रिक पूजा करून त्याची हत्या केली. हत्येनंतर त्याने पियुषच्या शरीराचे 3 तुकडे केले. हात आणि पाय बाजूच्या जंगलात फेकले तर धड नाल्यात फेकून दिले.